तेथ सुदर्शनांची द्युती तेची विद्युल्लता झळकती. गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. त्या ठिकाणी शुभ्र दातांची कांती हीच जणू काही चमकणारी वीज होती आणि गंभीर बोलणे हाच मेघ गर्जनेचा थाट होता. आता तो उदार कैसा वर्षेल, तेणे अर्जुनाचळू निवेल, मग नवी विरूढी फुटेल उन्मेषाची. आता तो श्रीकृष्णरूपी उदार मेघ कसा वर्षाव करेल, त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग त्या ठिकाणी ज्ञानाचा नवीन अंकुर कसा फुटेल. ते कथा आईका मनाची या आराणुका. ज्ञानदेवो म्हणे देखा निवृत्तीदासू. ती कथा समाधान वृत्तीने श्रवण करा आणि पुढे काय घडते ते पहा, असे निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले. संजय उवाच. एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तपः. न योत्स्य इति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूवः. संजय म्हणाला, हे धृतराष्ट्रा, शत्रुतापी निद्रेला जिंकणारा अर्जुन अंतर्यामी श्रीकृष्णाला असे बोलून पुन्हा त्या श्री गोविंदाला मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे सांगून स्तब्ध राहिला. ऐसे संजयो असे सांगतू, म्हणे राया तो पार्थू, पुनरपि शोकाकुळितू काय बोले. याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्रास सांगितले. तो म्हणाला, हे राजा, तो अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते ऐकू.